नमस्कार मंडळी, मी विष्णू सावंत पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं Ride With Kokankar YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतोय.
तर कंपनीतली आपली पूर्ण टीम आज गोव्याला चालली. आता मी येऊन पोहोचलो आहे घनसोली स्टेशनला आणि माझ्याबरोबर आहे असा मेघराज. आम्ही सगळ्यांनी कोकण कन्याची तिकीट काढली आणि सगळ्यांची तिकीट कन्फर्म झाली. राजेश सर यायला खूप उत्सुक होते, पण त्यांची थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. पण आम्ही सगळेजण आता चाललो आहे तिकडे. तो आता आम्ही पण पनवेलला चाललो आहोत आणि बाकीचे सर्व सर वगैरे आहेत ते पनवेलला येऊन आपल्याला भेटणार आहेत. तो आता पनवेल ट्रेनची आम्ही वाट बघतो. आपली पनवेलची अशी ट्रेन आलेली आहे. सो आता आपण आतमध्ये चढूया आणि जाऊया पनवेलला. आपण पोचलो आहे पनवेल स्टेशनवरती आणि आपले सगळे सर वगैरे आहेत ते प्लॅटफॉर्म नंबर 7वर आहेत आणि आम्ही आता प्लॅटफॉर्म आहे 2 प्लॅटफॉर्म नंबरवर आहे आहोत. आता आम्ही दोघं जण मिळून जाणार आहोत 7 नंबरला. ही आहे आपली गँग आणि यांच्यासोबत आपण चाललोय गोव्याला.
कोकण कन्या ट्रेनची अनाऊन्समेंट झालेली आहे. आता काहीच वेळात कोकण कन्या ट्रेन येणार आहे. ट्रेन आल्यामुळे आम्ही सगळेजण आपली बोजा बिस्तारा घेऊन चाललोय डब्याच्या ठिकाणी.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please?
तर मित्रांनो, फायनली आपण सर्वजण येऊन पोहोचलो आहे आणि असं आहे the sunshine guest house असं आम्ही हे बुकिंग केलेलं आहे आणि इथे येऊन पोहोचलो. संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही सगळेजण आता आलो आहे बीचवर, स्पेशली बीच बघण्यासाठी. सकाळपासून बीचवर आलो नव्हतो, थोडा आराम वगैरे केला आणि आता आलो आहे बीचवर. तर हे असे आहेत आणि इथे असे फोटोशूट वगैरे यांचं चालू आहे आणि असं आहे कळंगुट बीच.
बीचवर फिरून झाल्यानंतर एका दुकानापाशी थांबलो, कारण सरांना कॅब घ्यायची होती. सरांना अशी कॅब घेतली आणि सर एकच नंबर दिसत होते. कॅब वगैरे घेऊन झाल्यानंतर आलो मार्केटमध्ये आणि असं हे कलंगूटचं मार्केट आहे. रूमवर आल्यानंतर जेवणाचे मास्टर शेफ योगेश सर यांनी चिकन बनवायला घेतलं आणि त्यांच्यासोबत असे मोहन सर देखील होते आणि योगेश सरांनी एकच नंबर असा चिकन बनवलं, ते तुम्ही बघू शकता.
जाशील मागे. असं करा काहीतरी. हे राष्ट्रवादी काय? This is our JD Jack Daniel.
तर मित्रांनो, इथे आलेलो आहोत आपण गाडी घेण्यासाठी आणि आज डे 2 आहे आणि या दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण आज फिरायला जाणार आहोत. सो असे 1 2 3 4 5 आणि ही एक 6 6 गाडी घेतल्यात. आता असे सर्वांनी गाड्या वगैरे घेतलेल्या आहेत. आता आपण जाऊ पुढे, बघूया पहिला स्पॉट कुठचा घेणार आहेत ते. चला, असे सर्वांनी गाड्या वगैरे घेतल्या आहेत, सगळेजण सेट झालेले आहेत आणि आता पहिले पेट्रोल भरायला चालले आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे पेट्रोल पंपवर आणि पेट्रोल पंपवर गर्दी पण खूप आहे आणि आपल्या गाड्या त्या लास्टलाच आहे. आता बघतो, दाखवतो तुम्हाला कुठे कुठे गाडी आपली लागलेली आहे. अशी ही वाली पहिली गाडी आहे. त्याच्यानंतर इकडची एक गाडी आहे, ह्या लाईनला एक गाडी आहे आणि बाकीच्या गाड्या पुढे गेल्या. आणि इथे असे सर वगैरे थांबले आहेत. सो आता पेट्रोल वगैरे भरून झाल्यानंतर आपण भेटू. आपण येऊन पोहोचलेलो आहे चर्चकडे. इकडे सर्वांनी गाड्या वगैरे लावल्या आणि बाकी सर्वजण आहेत पुढे, आपण जाऊ. इथे आपल्या आहेत पहिले योगेश सर, इथे नाहीत, हे पण आपले नाहीत. इथे येतो रोशन, हे पण आपले नाहीत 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 नाहीत. इथे आहेत प्रमोद sir,
He is our director. Director.
इथे मेघ्या,
हा मेघ्या सगळ्यात इंट्रोडक्शन. हे आमचे सर आहे, हँडसम सर. <laughs> हे co director. Welcome to Goa Singapore. <laughs>
हे आहेत प्रतीक सर, हे आहेत अक्षय सर आणि हे आहेत भोनकर सर, बिझनेसमॅन.
हे बिझनेसमॅन. <laughs>
त्यांना फक्त कॉल येतच असतात. आणि असे सगळेजण आपण आहोत आणि असं आहे मी, असे सगळेजण आलेलो आहोत आपण. चर्च आहे ते फिरून झालेले आहेत. आता फोटोशूटसाठी आपण आलेलो आहोत. आजूबाजूचा परिसर फोटोसाठी एक नंबर आहे. चर्च आणि फोटोशूट वगैरे करून झालाय. आता आपण परत चाललोय गाडीजवळ, तो गाडीकडे जाऊया आणि नेक्स्ट स्पॉट कुठचा ठरते तो तुम्हाला लवकरच कळेल. सो इथून तरी आता टाटा बाय बाय.
आम्ही इथे गाड्या वगैरे लावल्यात आणि आता थंडा पिण्यासाठी इथे थांबलोय. बाकीचे पाठीमागे आहेत, ते हळूहळू येतात. हा आपला नेक्स्ट स्पॉट आहे. या चर्चकडे आता आपण येऊन पोहोचलो. काही जण ते बघ तिथे फोटोशूट वगैरे त्यांचं चालू आहे. ते आपली गँग आहे. असा आपला नेक्स्ट स्पॉट होता. तर आता आपण चाललो आहे दोना पावलाला. चर्च बघून तर झालेला आहे, आता दोना पावला करू आणि आता डायरेक्ट तुम्हाला तिथे गेल्यावर भेटूया. Let's go. आता आपण पोहोचलोय दोना पावला बीच वरती आणि असे सर्वजण आहेत. सिंगम मूवीची शूटिंग झालेली होती त्या ठिकाणी आता आपण पोहोचलो. आता तेच दुकान तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे, ह्या साईडला आहे. सो आता सगळ्यांचं आवरल्यानंतर आपण त्या साईडला जायला निघणार आहोत. असा दोना पावला बीचचा एंट्रन्स आहे. या साईडला बाकी चारही साईडला समुद्र आहे, सॉरी तिन्ही साईडला समुद्र आहे. आणि असा एंट्रन्स तिकीट काउंटर आहे. तिकीट एकाला 50 रुपये. तर आता आपण पोहोचलोय, आतमध्ये एंटर केलाय. 50 रुपीज पर हेड असं हे तिकीट आहे अडल्टसाठी. आणि असा पूर्ण सीन आहे, इथे पण आहे, वर पण आहे. कोणी कोणी हा सिंगमचा सीन बघितलाय त्यांनी नक्की कमेंट करून सांगा मला. तर हा मूवीचा सीन जो आहे सिंगम मूवीचा तो इथे शूट झालेला होता. ते आता ठिकाण म्हणजे दोना पावला आता बघून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय रिटर्न. जेवायचा टाइम झालाय, आता आपण आलो जेवायला. या हॉटेलमध्ये आपण जेवलो. सर्व्हिस काय खास नव्हती पण टेस्ट ठीकठाक होती. सो आता मी जेवण वगैरे झालो, आता निघालोय. गाडी लावली इथे, गाडी घेतो आणि निघतो. आता आपण आलो आहोत सनसेट बघायला. बाकी सगळेजण आहेत ते पुढे गेलेत.
आता ह्याचे पैसे पण देणार.
गोव्याचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही फ्रेश वगैरे होऊन रेडी वगैरे झालो आणि ही आपली बाईक इथे लावलेली. बाकीचे थोडे जण पुढे गेले, थोडे जण झोपलेत. सो आता आपण पहिलं अगोडा फोर्टला नाहीतर बीचला जाऊ, अजून काय फिक्स नाही. तर आता आपण दोघं जण निघू आणि तुम्हाला पहिला लोकेशन कुठचं आहे ते गेल्यावरच समजेल. चला तर आता जाऊया. हे आमचे आहेत का?
हो, तुमच्यासोबत.
इथे नाश्ता करायला थांबलो, नाश्ता वगैरे करू आणि मग पुढे जायला निघू. फायनली आमचा पहिला स्पॉट ठरलेला आहे अगोडा फोर्ट. सो आता आपण तिथे चाललोय. अगोडा फोर्टला आता आम्ही जायला निघालो आणि ते व्ह्यू बघा. लाईट हाऊस. फायनली आपण पोहोचलो आहे अगोडा फोर्ट कडे. चलो, let's go. पोहोचलो अगोडा फोर्ट कडे. पाठीमागे गाडी वगैरे लावलेत. इथे पर गाडीचे टू व्हीलरचे 50 रुपये आहेत असे घेतात चार्जेस, पार्किंग चार्जेस. आणि असं आपण पोहोचलो अगोडा फोर्टकडे. किती पब्लिक आहे ते तुम्ही बघू शकता. अगोडा फोर्टकडे जाताना तिकीट काढावं लागतं आणि असे तिकीट चार्जेस आहेत. आणि आता आपण आलो आहोत तिकीट काउंटरकडे. सो इथून तिकीट घेऊ आणि मग फोर्टकडे जायला निघू. असे तिकीट्स काढलेत. आता इथे चेक करणार तिकीट्स आणि चेक करून मग आपण पुढे जाऊ. सो आता आपण एंटर केली आहे आतमध्ये आणि इथे भारताचा फ्लॅग आहे. सो आता आम्ही जाऊ आतमध्ये. आपले थोडे मेंबर आहेत ते आतमध्ये आहेत आणि आम्ही आता लेट आलो. सो आता पहिल्यांदा त्यांना कॉल करू आणि त्यांना भेटू. त्याच्यानंतर मग काय आहे हा फोर्ट आहे ते तुम्हाला दाखवू. या ठिकाणी असं बसायला त्यांनी बसायची सोय केलेली आहे. इथे फोर्टबद्दल माहिती लिहिलेली आहे. असा एंटर आहे आणि आपण किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केली आहे. सो इथून आता वर जाऊ. फोर्टच्या वर येऊन पोचलो आणि इथले आपले मेंबर आहेत, त्यांचं इथे फोटोशूट चालू आहे आणि इथे बसले. अरे, फोर्टवरून असं काही बघायला भेटतं तुम्हाला.
आता आम्ही पुढे बघायला निघालो. हे इथे डान्स वगैरे करताय. बोर्डवरून आलो रूमवर कपडे वगैरे चेंज केले आणि त्यानंतर आलो बागा बीचवर, कारण वॉटर स्पोर्ट करायचे होते आम्हाला काही झालं तरी. सो आम्ही हे लिमिटेडच थोडेच जण आलो तिथे, एवढेच जण. बाकीचे रूमवर थांबले, थोडे जण फिरायला गेले. आता तो भेटला ज्याच्याकडे आपण बुकिंग केले, तो भेटल्यानंतर आपण जाऊ.
हॅलो, कुठे आहे?
आम्ही तर ते 4-5 जण इकडे वॉटर स्पोर्ट करणार आहेत. सो आता बघू, 4-5 वॉटर स्पोर्ट आहे, स्कुबा काय करणार नाही. सो आता हे 5 वॉटर स्पोर्ट करू आणि बघू काय मजा येते.
क्या बोलते म्हणताय इकडे?
ए माझा घे, माझा घे, माझा घे. चालू आहे.
हे जातो का?
मेघराज इथे आहेत, अक्षय इथे, प्रमोद सर इथे आहे, प्रतीक, असे सगळेजण आपण आलो पॅरासेलिंग करायला.
वीडियो का बनेगा, ब्लॉग नहीं खोलना, पानी भर गया उसमें.
फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ बनवत.
आणि आता प्रमोदला आपण पाण्यामध्ये पाठवणार आहे.
आता प्रमोदला आपण पाण्यामध्ये ढकलणार आहोत. अशा प्रकारे विसर्जन.
विसर्जन. गणपती बाप्पा मोरया.
मारू.
पण प्रमोदच्या सोबत जाणार कोण? प्रमोदच्या सोबत जाणार कोण?